श्री स्वामी समर्थांचे सामर्थ्यशाली हात तुझ्या आयुष्यावर आहेत आणि जिथे समर्थांचे हात असतात तिथे सगळं बदलून जातं. याचा अर्थ तू एकटा नाहीस, तुला कोणी विसरलेलंही नाही, तू असुरक्षितही नाही. स्वामी समर्थांचे मजबूत हात तुझे रक्षण करत आहेत. कधी तुला वाटतंय मी कोसळतोय, मी संपलोय, पण लेकरा, अगदी त्या क्षणीही स्वामी समर्थ तुझ्या सोबत आहेत, तुझा हात धरून आहेत. स्वामी समर्थ तुझ्या आयुष्यामध्ये झाडांच्या मुळांसारखे आहेत. बघा ना, झाडांची मुळे कधीही दिसत नाहीत, पण झाडाला आधार हा झाडाच्या मुळामुळेच असतो. तसंच स्वामींचा आहे. स्वामी जरी दिसत नसले तरी कायम ते तुझ्या सोबत आहेत आणि खचून जाऊ नकोस. जरी कधी संकट आलं तर संकटात एकच हाक मार, श्री स्वामी समर्थ. स्वामी धावून तुझ्या पाठीशी येतील. कधी कामात अडथळा आला तर एकच नाव म्हण, श्री स्वामी समर्थ. सर्व अडथळे दूर होतील. हाच तर खरा स्वामींचा चमत्कार आहे. म्हणूनच स्वामी सांगतात, तू फक्त विश्वास ठेव, अशक्य ही शक्य करतो मी. जर लेकरांनो हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला आणि तुम्ही या संदेशाशी सहमत असाल तर कमेंट करून लिहा, श्री स्वामी समर्थ.